या बिलाला माननीय सभागृहातले ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, माननीय सदाभाऊ खोत, माननीय शशिकांतजी शिंदे, माननीय सत्यजित तांबे,
त्याच्यानंतर आता खंडशः विचार
माननीय सचिन अहिरजी, राजेश राठोडजी, माननीय अनिल परबजी, अभिजित वंजारीजी, सन्माननीय सदस्यांनी ज्या सूचना दिल्या आहेत काही स्पष्टीकरण मी देतो आहे आणि काही बाबी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी तपशील आपल्यासमोर येईल.
हायलाईट केलं ते मी.
खरं तर परब साहेब, ह्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनी फार शहरालगत नाही आहे. हा जळगाव जिल्ह्यामध्ये बघा, त्या ठिकाणी एरंडोल, अहिल्यानगरमध्ये पारनेर, नंदुरबार जिल्ह्यातलं भालेर, धुळे जिल्ह्यातले सातरणे, असं नाशिक जिल्ह्यातलं सावरगाव, असे त्या ठिकाणी रायगडमधले, रत्नागिरीमधल्या खूप इंटेरियर फुरूस, तिवडी अशा हां ते आता इतक्या कमी आहे, दहा गुंठे, आठ गुंठे, नऊ गुंठे, फार चांगलं. मी फक्त एकदा एकदा तुम्हाला माहिती असलं पाहिजे, म्हणजे की जमिनी ह्या फार ग्रामीण भागातल्या, नव्वद टक्के जमिनी ह्या ग्रामीण भागातल्या आहेत. आणि या जेव्हा आपण सुधारणा करतो या बिलामध्ये तेव्हा मूळ मालकांना आणि त्यांच्या वारसांनाच परत करण्यात येणार आहे आणि हस्तांतराला निर्बंध आहे या कायद्यामध्ये, त्यामुळं बिल्डरला कधीच मिळू शकत नाही. त्यामुळं कायदाच तसा आहे की हस्तांतरांना निर्बंध केले आहेत, त्यामुळे खरेदी विक्रीची काही शक्यता बंद आहे, तर बिलच तसं आहे ते. दुसरं सभापती महोदय, या ठिकाणी माननीय एकनाथरावांनी जे मांडलं की या ठिकाणी शेतकऱ्याच्या जमिनी ह्या आता बिल्डरच्या ताब्यात कुठलीच जमीन नाही आहे, या संपूर्ण जमिनी शेतकऱ्याच्या ताब्यात आहे पण शासनाच्या नावाने आहे. त्यामुळं सातबारा फक्त शासनाच्या नावाला आहे, जमिनी ह्या ताब्यात अजूनही शेतकऱ्याच्या आहेत. तो कधी पळीत ठेवतो, कधी शेती करतो, पण त्या त्याच्याच नावाने आहे. खरं तर या ठिकाणी दुसरं अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं की अनेक सेवा सहकारी सोसायट्या किंवा कोऑपरेटिव्ह बँकांनी शेतकऱ्याच्या जमिनी ताब्यात घेऊन ठेवल्या वगैरे, त्याकरता आपल्याला वेगळं जावं लागेल आणि त्याकरता त्याचाही विचार आपण पुढच्या काळात निश्चितपणे करू. दुसरं या ठिकाणी माननीय सदाभाऊ खोतनी सांगितलं की पुनर्वसनाच्या कामाने काही जमिनी घेतल्या, त्यावर स्टॅम्प करून ठेवले, पण त्या शेतकऱ्याच्या ताब्यात आहे. काही जमिनीत कॅनल गेले, कॅनल झालेच नाही पण जमिनीवर शासनाचं नाव आहे पण त्या शेतकऱ्याच्या ताब्यात आहे. याचा एक वेगळा आढावा घ्यावा लागेल राज्याचा. ज्या जमिनी शेतकऱ्याच्या ताब्यात आहे पण काही कारणाने, वेगवेगळ्या कारणाने शासनाने ताब्यात घेतल्या आहे, म्हणजे ॲक्वायर केलेल्या आहे, याकरता त्या जमिनी एका कालांतराने जर शासनाने वापरल्या नाही त्या जमिनीचं काय करायचं, त्या जमिनी काही जसं आता पाच टक्के रक्कम घेऊन आपण शेतकऱ्याला परत करतो आहे, तर शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या जमिनी परत मिळतील काय, याकरता थोडं वेगळं आपल्याला समोर जावं लागेल. निश्चितपणे याचाही विचार शासन आज्ञा उद्या कधी ना कधी करावा करण्याचा शासन विचार करेल. शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितलं की शासकीय लिलाव कुठल्याच जमिनीचा झाला नाही आहे, त्यामुळं या लिलावाची रक्कम काही येईल का वगैरे नाही, कारण जमिनी ह्या शेतकऱ्याकडेच आहे, त्यामुळे शासकीय लिलाव होण्याचा काही प्रश्न येत नाही किंवा शासकीय लिलाव यापूर्वी झाला नाही आहे. गायरान जमिनीबद्दल सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्देश आहे, तर गायरान जमिनी वाटपावर जे निर्बंध आहे त्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा याच्यामध्ये समोर जातो आहे. पण ग्रामविकास विभागाने जो निर्णय घेतला अठ्ठावीस दोन दोन हजार अठराला, त्या निर्णयानुसार आता घरकुलाकरता साडेतीनशे चौरस फूट जमीन ही ऑफिशियली देता येतं, त्याचा निर्णय आता त्या ठिकाणी शासन निर्णय झाला आहे. खरं तर या ठिकाणी गायरान जमिनीबद्दल जे आता तुम्ही सांगितलं की काही सोलर प्रोजेक्टकरता जमिनी आपण देतो आहे, त्यामध्ये सोल मुख्यमंत्री सौर वाहिनीकरता योजनेकरता आपण जमिनी देतो आहे, पण गायरान जमिनी देण्यापूर्वी कंपल्सरी सुप्रीम कोर्टाने ग्रामसभेचा ठराव घेतल्याशिवाय करताच येत नाही. तरी सुद्धा केला आहे, तर जर तुम्ही असं काही झालं असेल तर निश्चितपणे माझ्या नजरेत आणा, तर मी त्या ठिकाणी वेगळा निर्णय. हां, आणि दोन्ही गोष्टी लागतात, एक तर ग्रामसभेत ठराव लागतो आणि मुख्य कार्यकारी अधिकारी त्या जिल्हा परिषदेचा यांचा स्वयंस्पष्ट त्या ठिकाणी प्रस्ताव लागतो की यांनी प्रस्ताव दिला आहे, यांनी ग्रामसभेत ठराव दिला आहे आणि म्हणून ही जागा देण्यात येत आहे. असं जोपर्यंत सी ओ जिल्हा परिषदेचा त्याला सर्टिफाईड करत नाही ग्रामसभा ठरावाला तोपर्यंत देता येत नाही. पण काही झालं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजे. या ठिकाणी कायद्याचा जी कलम आहे या त्यात अशी सुधारणा आहे की त्यामध्ये काही कालमर्यादा टाकली नाही आहे, परंतु एक एस ओ पी तयार करून जे टाईम पिरियडमध्ये म्हणजे किमान सहा महिन्याच्या आतमध्ये या सर्व जमिनी शेतकऱ्यांना किंवा त्यांचे शेतकरी जर जिवंत नसतील त्यांच्या वारसांना एक एस ओ पी ठरवून, हे जे विधेयक आहे या विधेयक मंजूर झाल्यावर एक एस ओ पी ठरवू आणि ते एस ओ पी ठरवून सहा महिन्याच्या किमान आतमध्ये या जमिनी शेतकरी किंवा शेतकऱ्याच्या वारसांनी व्हाव्या याकरताही शासन लक्ष देईल. आणि सत्तेत आम्ही जे सांगितलं की आपण हे अधिकार कोणाला देणार आहे, हे संपूर्ण अधिकार आपण जिल्हाधिकाऱ्याला देणार आहोत. जिल्हाधिकारी त्या ठिकाणी, कारण खाली पुन्हा जास्त दिले तर अजून काही त्या ठिकाणी वारस वगैरे हे, पण जिल्हाधिकाऱ्याच्या अधीनस्थ जिल्हाधिकारी एखाद्याला नॉमिनेट नॉमिनेट करू शकतील ज्याला द्यायचे अधिकार, पण आपण शासन म्हणून आपण जिल्हाधिकाऱ्याला याला जबाबदार पकडतो आहे. एखाद वेळी जिल्हाधिकारी त्यांच्या अधिकारामध्ये आपल्या तिथल्या प्रांताला, तिथल्या तहसीलदारला ते नॉमिनेट करू शकतील, त्याचे अधिकार प्राप्त देऊ शकतील, पण आपण शासन मात्र जिल्हाधिकाऱ्याला त्या ठिकाणी याबद्दलचा मला वाटतं की आपण त्याचा निर्णय करतो आहे. या ठिकाणी माननीय सचिन अहिर साहेबांनी जे सांगितलं की एक वेगळी बैठक आपण या जमिनीबद्दल घ्यावी, जे प्रश्न मांडले आहेत या ठिकाणी अनिल परब साहेबांनी जे विषय मांडले आहेत त्याची दखल आपण घेऊ. अभिजित वंजारी साहेबांनी सांगितलं की लोकजागृती करायची ती करू आपण. देवस्थान इनाम जमिनीबद्दलचा एक काही निर्णय घेण्याची गरज आहे, कारण हा प्रश्न फार मोठा आहे महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्राचा आहे, उत्तर महाराष्ट्रात देवस्थान जमीन इनाम जमिनीचा विषय आहे. यामध्ये कॉन्शियस निर्णय घ्यावा लागेल, कारण थोडा धार्मिक विषय आहे, वक्फ बोर्डाचा विषय आहे, इनाम जमिनीचा विषय आहे. त्यामुळे जर आता दोन्ही विधानमंडळाच्या दोन्ही भागात विचार करून याचा निर्णय घ्यावे लागतील तो आपण घेऊ. मला वाटतं की विधिमंडळाच्या सर्व सदस्यांनी आणि माननीय सर्व या ठिकाणी जे विचार मांडले आहेत त्या सर्व सदस्यांचे विचार शासन लक्षात घेईल. कुठेही त्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही. संपूर्ण शेतकऱ्यांना ज्या उद्देशाने हे बिल आणलं आहे आणि जे उद्दिष्ट आपलं आहे त्यातला एकही शेतकरी असा असणार नाही की जो या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्याच्यावर काही अन्याय होईल. सर्व शेतकरी यामध्ये ज्यांची जमीन शासनजमा झाली आहे ती संपूर्ण त्याच शेतकऱ्याला परत मिळेल असं या बिलाचा उद्देश आहे. आणि म्हणून एकदा सभागृहाचे मी आभार मानतो. आपण सर्वानुमते या बिलाला मान्यता द्यावी आणि हे बिल मंजूर करावं अशी विनंती करतो.
प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे वीस वी क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन, खंड एक, संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन, खंड एक, संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. माननीय मंत्री.
सभापती महोदय, प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे वीस वी क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले दोन हजार पंचवीसचे वीस वी क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले दोन हजार पंचवीसचे वीस वी क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात आले.
सभापती महोदय, मी माननीय विरोधी पक्षनेते आणि सभागृहातल्या सर्व सदस्यांचे हे शेतकऱ्याचं बिल आणि शेतकऱ्याला जमीन परत देण्याचं बिल एकमताने मंजूर केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद.